नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे बघा. आज एकदम रिलॅक्सपणे बसलो. तुम्ही म्हणत असाल ह्याच्या व्हिडिओमध्ये नवीन काय नाही काय काय करा, आमची लाईफ एवढी झंड आहे तर काय करा. मग तसंच आपल्या झंड लाईफमध्ये नाही का मस्त नाही का बघा, दोन गटोडे घेऊन निघाले बघा इस्त्रीचे कपडे. आज काय सांगावं, इतका वैताग आला ना, तरी मग तसेच गटोडे घेऊन निघतोय. आणि आज कटाळा बी एवढा आलता ना, तरी तसंच आपलं गाडी घेऊन घेऊन निघालोय बघा. कारण आज पप्पा ऑलरेडी पुढे गेलते, त्यामुळे मी एकदम आळशीपणाने आज दुकानात चाललो होतो मस्तपैकी आणि एकदम आळशीपणा. आणि आजकाल गार बी लागायला लागले, सगळंच व्हायला लागले, गरम बी व्हायला लागले. तसंच आपला मोसम मस्त ना म्हणून आपण निघालो बघा. याच गल्ली बोळातून घुसत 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 आम्ही नाही का रोज जातो बघा. काय करा, पर्याय नाही आम्हाला, तीच गल्ली तोच रोड आणि नवीन काय भेटत नाही. त्यामुळे आपला व्लॉग तुम्ही बघत नाही, त्यामुळे आपला व्लॉग नक्की शेवटपर्यंत बघत जा आणि आपल्या व्लॉगला नक्की लाईक करा आणि तुमचा सपोर्ट आपल्याला राहून द्या. त्यामुळे बघा आमचे रोड बीड सगळं सेम, पण तुम्हाला त्यात थोडं तरी रोज नवीन बघायला भेटेल. रोज पब्लिक बिब्लिक आणि हेच ते नवीन नवीन. तेवढंच काय तुम्ही तसा दुकानात निघलं की आपल्या दुकानापाशी पोहोचलं की बघा आपल्या मशनी एकदम चकाचक साफ करून घेतल्या, कारण साफसफाई असल्याशिवाय गिराईक येत नाही. त्यामुळे मस्तपैकी साफसफाई केली. हो का, हे दोन गटोडे घेऊन आलतो, असे वैताग आलता ना माझी मला माहिती. तेवढंच काय तेव्हा का धागा न्यायला आलता, इतका धागा चेक करीत होता काय. मग बाप्पा म्हणले जा नाश्त्याला घेऊन ये जा. मग मी गाडी पळवली बघा एकदम बंगाट, कारण पप्पाला जास्त भूक लागली होती ना, त्यामुळे आपण गाडीवर एकदम स्पीड पकडला आणि इथं ट्रॅफिक लागली होती. ट्रॅफिक लागलं की आपल्या वैताग येतो ना, असा गल्ल्याबोळात ट्रॅफिक लागतो आणि रिक्षावाले एवढे ट्रॅफिक करतात ना खाली फुकटचं काय सांगा तुम्हाला. मग आपल्याला निघायला येत नाही, काय नाही काय नाही. मग तरी आपण तसंच घुसत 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 निघतो बघा, काय आपल्याला फरक पडत नाही ग. त्यामुळे ह्या रिक्षावाला बी माझा पुढचा ओळखीचा, तरी त्याला पुढे हॉर्न मारून निघलं. तसं आपला मित्राचा वडापावचा गाड्या आहे ना, त्यामुळे वडापावच्या गाड्या गेलो आणि वडापाव दे म्हणलं त्याला, कारण वडापाव मस्त बनवतो ना तो. मस्त चटणी वडापाव आणला, मस्तपैकी वडापाववर जोर मारला. कारण मी आता ठरवलं आहे खायचं तर मराठी माणसाकडूनच खायचं, त्यामुळे मराठी माणसाकडचाच वडापाव आणायला गेलतो. काही असलं तर वस्तू मराठी माणसाकडूनच घ्यायचे, त्यामुळे मी मस्त मराठी माणसाकडून वस्तू घेतल्या. मग आपल्या कामाला सुरुवात केली बा. कामाला सुरुवात केली की मशनीच्या पाया पडलो की डायरेक्ट आपलं कामाला सुरुवात केली की आज कटाळा आला बघा. आज काय काम नव्हतं, एकदम रिलॅक्स म्हणलं आता जेवून झोपायचं. आणि मग डायरेक्ट जेवलं आणि झोपलं बघा. झोपलं की डायरेक्ट 4 वाजता उठलं बघा. 4 वाजता उठलं की एकदम झकासपणे आपलं तोंड बघितलं बघा कॅमेरामध्ये, तर एकदम बोर झालं आणि झोप आली डोळ्या. मग चहावाल्याला फोन लावायचा विचार चालू होता बघा माझा. इकडं तिकडं मान बी मोडली आणि म्हणलं आता चहावाल्याला फोन लावा. चहावाल्याला फोन लावला की बघा लगेच चहा आला. चहा आला की आपण मस्तपैकी चहाच्या फुरक्या मारल्या बघा. चहा आपला फेवरेट आहे, काय आपण पिणार नाही, पण चहा म्हणलं की आपण पागल आहे. मग चहावर फोकस केला की मग आपण नंतर कामावर फोकस केला की मग काय मागं नाही आणि पुढं नाही. मग काम येत होतं, मग आपला जोर चढत होता, काम येत होतं, आपला जोर चढत होता. म्हणलं हरायचं नाही, तुम्हाला सगळं काम तर दाखवू शकत नाही, म्हणून एक छोटीशी क्लिप बनवून टाकत असतो. तुम्ही आपल्या व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आणि विशेष म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर काय बघायला भेटणार आहे, ते त्यासाठी तुम्हाला लास्ट. मग इथं मास्टरपाशी आला आणि त्यांना म्हणलं मास्टर पैसा दो बोला.
आपका कपडा मारा ना मैंने, मेरे पैसा म्हणजे त्यांच्याकडून, म्हणजे मजाकमध्ये बोललं. मग त्यांच्याकडून पैसे घेतले, त्यांचे कपडे मारले. मग तसंच मी नाही का आपलं काम सगळं संपून मग आपल्याला आज पार्सल आणायला जायचं होतं. मग पार्सल आणून डायरेक्ट घरी जायचं होतं. मग आपल्या पार्सलला घेतलं बघा, पार्सल बघा आमचं हे बहिणीची मुलगी आहे ना, तिला घेतलं आणि घराकडे निघालो. बघा रोड बंद आहे म्हणून दुसऱ्या रोडने चालू होतो. एकदम गाडी इकडं तिकडं इकडं तिकडं करत करत पळवीत होतो आणि तेवढंच काय तर नाही का दम बी निघत नव्हता. आपल्या गाडीचा स्पीडच वाढतच होता. एकदम मस्तपैकी हाय फाय नुसती पळ झंगाट एकदम बंगाट गाडी पळतो. तेवढंच काय तर नाही का आमच्या इथे गेलं की जरा बघा आता आमच्या इथे जायला रोड आहे ना, ते रॉंग साईड मारून जायला लागतो. मग बिल्डिंगमध्ये पोहोचलं बघा, बिल्डिंगमध्ये पोहोचलं की एकदम शांत आणि गार वातावरण होतं ना, तुम्हाला काय सांगा, एकदम जबरदस्तपणे. मग आम्ही नाही का साईबाबाचं दर्शन घेतलं. मस्तपैकी साईबाबाचं दर्शन घेतलं की लिफ्टमध्ये गेलो की डायरेक्ट भेटलं तर काय साप. साप बघितला की बघा एवढा मोठा साप आहे बघा, बघितलं की घाबरलं आणि आता मला वाट लागली. मग ते साप आमच्या बिल्डिंगमधल्या सगळ्यांनी काढला आणि आता मग घाबरलो होतो ना लय मोठं, त्यामुळे नाही का हैराण झालो. मग तर आपण व्हिडिओ इथंच थांबू. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या.